वाल्मिकी जयंती पूरग्रस्तांसोबत साजरी करा असं आवाहन महाराष्ट्र कोळी संघाचे जिल्हाध्यक्ष SANJEEVKUMAR KOLI यांनी केलं.
राज्यात अतिवृष्टीच्या महापुरामुळं भीषण परिस्थिती निर्माण झाली. अनेकांची घरं उद्ध्वस्त झाली. शेती पिकांचं मोठं नुकसान झालं. दैनंदिन जीवनातील अत्यावश्यक वस्तू महापुरात वाहून गेल्या. पिकांसाठी शेतकऱ्यांनी बँकेतून घेतलेलं कर्ज कसं फेडायचं हा गंभीर प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला. अशा स्थितीत राज्य सरकार केवळ हेक्टरी 3400 रुपये निधी अशी तुटपुंजी मदत शेतकऱ्यांना देत आहे. पंजाबच्या धर्तीवर शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान देण्याची मागणी केली जात आहे. 2 दिवसांवर वाल्मिकी जयंती उत्सव आला आहे. अशावेळी या जयंतीत वायफट खर्चाला फाटा देत अनावश्यक खर्च टाळून तीच महत्त्वाची मदत प्रत्येक मंडळानं करावी आणि समाजोपयोगी कार्यात हातभार लावावा अशी मागणी महाराष्ट्र कोळी संघाचे जिल्हाध्यक्ष SANJEEVKUMAR KOLI यांनी केली. दसऱ्यापाठोपाठ दिवाळी आल्यानं अडचणीत अडकलेल्या पूरग्रस्तांच्या घरात मदतीच्या रूपानं खऱ्या अर्थानं दिवा प्रज्वलित करावा अशी मागणीही SANJEEVKUMAR KOLI यांनी केली.
कवी महर्षी वाल्मिकी यांची जयंती आहे उद्या कोजागिरी पौर्णिमा दिवशी. सर्व समाज बांधवांना एवढं कळकळीची विनंती आहे की आपलं सोलापूर जिल्हा पूरग्रस्त भाग झाल्यामुळे वाल्मिकी जयंती हे साधेपणाने साजरे करा आणि तोच वायपट पैसा आपण जो खर्च करणार आहे मिरवणूक हेला ते न करता तेच पूरग्रस्तांना आपापल्या भागात आपापल्या गावात त्या लोकांना मदत करा, हीच माझी कळकळीची विनंती आहे. आणि ज्यांच्याकडे आपण नाही पोचलो त्यांचं नाव आम्हाला सांगा, आम्ही स्वर्गीय अनंत तरे फाउंडेशन व महाराष्ट्र कोळी समाज संघ या माध्यमातून त्या लोकांपर्यंत आम्ही मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यासाठी संपर्क साधण्यासाठी जिल्हा प्रमुख SANJEEVKUMAR KOLI, शहर प्रमुख गणेश कोळी, तालुका अध्यक्ष प्रकाश शेतसंधी व सोमनाथ कोळी हत्तूर यांना संपर्क साधावा. यांचा नंबर आम्ही व्हॉट्सअपवर पाठवलेला आहे आपल्या सगळ्यांना, त्यांना संपर्क साधला आपल्याला जे असेल ते योग्य मदत, फुल ना फुलाची पाकळी म्हणून महाराष्ट्र कोळी समाज संघ आपल्याला मदत करेल.